नाना तंत्रज्ञानाची लागवड पद्धत आहे सहा फूट जोडवळ सरी, बारा फुटी पटान, सव्वा फुटावर रोप. तर शेतकरी भावांनो बघा इकडे या पुढं बघा ह्या ऊसाची संख्या, ह्याचा ग्रोथ. आज हा शेवग्यातलं आंतरपीक पण आपला ऊस आहे. तर बघा फुटव्याची संख्या कशी आहे. पट्ट्यातलं अंतर सव्वा फुटावर रोप, प्रत्येक ड्रिपर खाली रोप लावत असतो. तिथं बॅलरला मटेरियल पाणी सोडलं की इथं डायरेक्ट टिपी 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 ऊसाच्या बुडाला पाणी पडत असतं. ह्याला आपण चार ते पाचच मिनटं मोटर चालवतो. जर दहा दिवसाला केळी पॅटर्नने सपायला ऊस लावतो आणि जर दहा दिवसाने त्याला थोडं थोडं खायला खत घालत असतो. जसं का आपण चहाचं फुळूक पाणी पितो तसं त्याला सारखं थोडं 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 फुळूक पाणी देत चालत असतो. आज हो का शेवग्यातला आंतरपीक आहे शेतकरी भावांनो. तर बघा ह्याला ग्रोथ कसा आहे, कांडीतला अंतर आणि स्वतःची संख्या कशी आहे बघा. हा दोन महिन्याचा ऊस आहे शेतकरी भावांनो. म्हणून नाना तंत्रज्ञानाने ऊस लावत चला. सहा फूट जोडवळ सरी, बारा फूट पटा, सव्वा फुटा रोप. एकरी पंचवीस हजार रुपये एकराने रोपं आणून लावून देऊन ऊस तुटून जाऊस तर मार्गदर्शन करून तुम्हाला एकरी शंभर प्लस ॲव्हरेज काढून देणार हे देणार शेतकरी भावांनो.